Pawan Sweet Mart, Bank of India शेजारी, जत रोड, कोबोबलाद. ताजे व स्वादिष्ट पदार्थ व वाढदिवसाच्या केक ऑर्डरप्रमाणे मिळतील. पेढा, बर्फी, सोनपापडी, जिलेबी, बुंदी, श्रीखंड, फरसाना, बेकरी प्रॉडक्ट्स व कोल्ड्रिंक्स मिळतील. ग्राहकांना बसण्याची खास सोय. मोबाईल नंबर पवन कमतगी, सत्त्याण्णव सहासष्ट एकोणऐंशी एकोणसाठ एकावन्न.
अहमदनगर जिल्ह्याच्या पारनेर तालुक्यातील हंगा शहाजापुर रोडच्या जंगलात एका वीस वर्षीय तरुणाने फाशी घेऊन आत्महत्या केल्याची घटना सोशल मीडियामुळे लगेच उघडकीस आली आहे. संजय सुखदेव पवार, राहणार रायतळे, तालुका पारनेर असं या तरुणाचं नाव आहे. संजयने आत्महत्या करण्याआधी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला. सदरचा व्हिडिओ रामदास नामदेव साळुंके, राहणार रायतळे, तालुका पारनेर याने पाहिल्यानंतर तातडीने सुपा पोलिसांशी संपर्क केला आणि संजय पवार याने इंस्टाग्राम अकाउंटवर मी फाशी घेणार आहे असा व्हिडिओ टाकला असल्याची माहिती सुपा पोलिसांना दिली. सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नितीन कुमार गोकावे यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून तात्काळ कारवाई केली. पोलीस हेड कॉन्स्टेबल ओहळ यांनी तक्रार नोंदवून शोध घेतला असता हंगा शहाजापूर रोडवरील जंगलात संजय पवार यांनी एका झाडाला फाशी घेतल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पारनेर ग्रामीण रुग्णालयात पाठवला. या युवकाने नैराश्यातून आत्महत्या केली असावी असा अंदाज असून पुढील तपास सुपा पोलीस करीत आहेत. संघर्ष टीव्ही न्यूज मराठी, ब्युरो रिपोर्ट. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.